नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी पॉलिटिक्स म्हणजेच राज्यशास्त्र या विषयाच्या I am P क्वेश्चनची माहिती विद्यार्थ्यांसाठी आपण अपलोड करत आहोत. मित्रांनो, राज्यशास्त्राचा पेपर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस चोवीस रोजी दुपारी तीन ते सहा या कालावधीमध्ये आहे. ते एकोणतीसपर्यंत आपल्याकडे भरपूर वेळ आहे. म्हणजे रोज एक प्रकरण केलं तरी आपण चार दिवस अजून आपल्याकडे वेळ आहे. चार दिवसात चार प्रकरणांचा अभ्यास होऊ शकतो. तर हा अभ्यास कशा पद्धतीने आपण करायचा आणि काय अभ्यास करायला हवा हे विद्यार्थ्यांना समजण्यासाठी हे व्हिडिओ आपण तयार करतोय. मित्रांनो, याची एक प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती तयार केलेली आहे, ज्यामध्ये पॉलिटिक्सचे सर्व आत्तापर्यंतचे I am P प्रत्येक प्रकरणानुसार तयार केलेले आणि काही ट्रिक्स प्रत्येक प्रश्नामध्ये कुठं कशा पद्धतीने मार्क मिळवता येऊ शकतो याविषयीचे व्हिडिओ अपलोड करत आहोत. आणि यानंतरही अनेक काही व्हिडिओ त्याच्या संदर्भात अपलोड होणार आहेत. तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भविष्यातल्या राहिलेल्या पेपरचेही आपण Important question विद्यार्थ्यांसाठी देणारच आहोत आणि इतरही शैक्षणिक माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहणार आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. आजचा आपला विषय पॉलिटिक्स आहे. पॉलिटिक्सच्या संदर्भामध्ये अजूनही काही विद्यार्थी असे आहेत की नव्याने जॉईन झालेले आहेत, तर त्यांना कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे हे कळावं यासाठी आजचा व्हिडिओ थोडासा वेगळ्या अँगलने मांडलेला आहे. हा मित्रांनो, मी यापूर्वीचे जे अर्थशास्त्र असेल किंवा इंग्रजी असेल या विषयांच्या संदर्भात जेव्हा व्हिडिओ तयार केले त्यावेळेसच आपण ह्या टेक्निकचा वापर केला होता एटी ट्वेंटीचा. तर ही एटी ट्वेंटी फॉर्म्युला जो आहे तो जीवनाच्या सर्व स्तरावरती प्रत्येक घटकाला लागू होणारा फॉर्म्युला आहे. आणि हे एटी ट्वेंटीचं तत्व यूट्यूबवरती जर तुम्ही शोधलं तर ह्या तत्वाची खूप डिटेल माहितीमध्ये माहिती तुम्हाला कळेल. हे एटी ट्वेंटी जे तत्व आहे ते विद्यार्थ्यांनी समजून घ्यावं आणि त्याचा उपयोग आपल्या शिक्षणामध्ये आणि आपल्या परीक्षेच्या वेळेस करावा या हेतूने आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. एटी ट्वेंटी फॉर्म्युला काय सांगतो की व्यक्तींच्या किंवा मानवाच्या जीवनामध्ये मानवाचं एटी पर्सेंट लाईफ जो माणूस जगतो त्या एटी पर्सेंट लाईफमध्ये जीवनामध्ये त्याला त्याच्या स्वतःसाठी किंवा त्याच्या फायद्यासाठी किंवा जो काही फायदा होतो त्या जीवनाचा तो फक्त वीस टक्के फायदा होतो. ऐंशी टक्के जीवनात जीवन जे जगतोय त्यापासून फक्त त्याला ट्वेंटी पर्सेंट फायदा होतो, वीस टक्केच फायदा होतो. पण त्याच्या जीवनातला वीस टक्के हे जीवन आहे त्याचं, त्या वीस टक्के जीवनातून त्याला ऐंशी टक्के फायदा होत असतो. तर याची उदाहरणं मी बऱ्याच वेळा दिलेली आहेत आणि पुन्हा एकदा तुम्हाला समजण्यासाठी उदाहरण सांगतो की एखादी व्यक्ती नोकरी करते तर ती नोकरी आठ तास करते. दिवसातल्या चोवीस तासापैकी फक्त आठ तास ती नोकरी करते आणि त्या नोकरीपासून जे पैसे येतात त्याच्यावर पूर्ण जीवन आणि पूर्ण भविष्य त्याचं, त्याच्या परिवाराचं, त्याच्या मुलांचं त्या आठ तासाच्या पैशावरती बनतं. पण आठ उरलेल्या चोवीसपैकी सोळा तास त्या व्यक्तीकडे असतात. त्या सोळा तासामध्ये त्याच्या लाईफमध्ये फार कमी त्याला फायदा होतो, म्हणजे वीसच टक्के फायदा होतो. म्हणजे त्याच्याकडं रोज डेली सोळा तास आहे, त्याचा वापर करून त्याला आयुष्यात वीस टक्केच फायदा आहे. पण जो नोकरीला जातो ज्या वेळेमध्ये ती वीस टक्के नोकरीची वेळ त्याला संपूर्ण आयुष्याचा फायदा करून जाते ऐंशी टक्के. हे एका बाबतीतलं उदाहरण झालं. आता आपल्या बाबतीत जर आपण विचार केला तर आपल्या अभ्यासात याचा उपयोग होतो का, तर नक्कीच याचा उपयोग आपल्या अभ्यासातही पाहायला मिळतो. कसा पाहायला मिळतोय पहा मित्रांनो, आपल्याकडं अशी काही प्रकरणं आहेत ना प्रत्येक विषयामध्ये की त्याचा विचार जर तुम्ही केला तर असं दिसतं की त्यामधले काही एक दोन तीन प्रकरणं जर तुम्ही पाहिली तर त्या दोन तीन प्रकरणांनाच खूप चांगले मार्क असतात. म्हणजे ते दोन तीन प्रकरणं केली तरी तुम्हाला ऐंशी टक्के मार्क मिळतील आणि उरलेले ऐंशी टक्के प्रकरणं, राहिलेली सगळी प्रकरणं त्याला फक्त बोर्डात वीस टक्केच मार्क येतात, वीस टक्केच गुण येतात. म्हणजे प्रकरण एक ते दोन पण गुण जास्त, ह्याच्या उलट राहिलेली सगळी प्रकरणं पण गुण कमी. असं आपल्याला सगळ्या विषयांच्या बाबतीत दिसून येते. मग हे पॉलिटिक्समध्ये असं आहे का? प्रकरणं विचारात घ्यावी लागतील, पाहावी लागतील आणि तिथे ठरावं लागेल ऐंशी टक्के प्रकरणं बाजूला करायची, वीस टक्केच प्रकरणं निवडायची आणि ते वीस टक्क्याचा अभ्यास करून आपल्याला ऐंशी टक्के गुण मिळवायचे. ऐंशी टक्केचा अभ्यास करून वीस टक्के नको, ते वीस टक्के अभ्यास करून ऐंशी टक्के गुण, तर ते कसे मिळवायचे? त्यासाठी आपल्याला बोर्डाने दिलेला गुण जे आहेत प्रकरणानुसार त्याचा विचार करावा लागतो. हे बोर्डाने दिलेला फॉर्मॅट होता की ज्याच्यामध्ये राज्यशास्त्राची सहा प्रकरणं दाखवलेली आहेत आणि त्यासमोर प्रत्येक प्रकरणाचे गुण दिलेले आहेत. सहा प्रकरणं आहेत, सहाच्या सहा आपल्याला होत नाहीत. बरेच वेळा कमेंटमध्ये विद्यार्थी सांगतात की सर पास होण्यापुरतं फक्त तेवढं सांगा. तर मित्रांनो, पास व्हायचा जर विचार केला ना, I T ट्वेंटीचा फॉर्म्युला जर वापरला तर पास होण्यासाठी तुम्हाला किती अभ्यास करावा लागेल माहिती आहे? तुम्हाला अभ्यास करावा लागेल फक्त एका प्रकरणाचा, वीस मार्काच्या. ऑलरेडी इकडं वीस मार्काच्या तोंडी परीक्षा, अंतर्गत मूल्यमापनाची परीक्षा झालेली आहे तुमची. त्या परीक्षेमध्ये सतरा अठरा मार्क असतील आणि ह्या प्रकरणाचा एकाच प्रकरणाचा अभ्यास केला वीस मार्काच्या, तर तिथं अठरा एक मिळतील, अठरा दोन्ही छत्तीस. फक्त एका प्रकरणाचा अभ्यास करून तुम्ही पास. मी म्हटलं ना की वीस टक्केचा अभ्यास करायचा आणि फायदा मात्र ऐंशी टक्के घ्यायचा. तो असा अभ्यास फक्त किती केला आपण एका प्रकरणाचा, मार्क मिळत आहेत वीस. आणि जर अजून चांगले मार्क मिळवायचे असतील तर अजून एखाद्या प्रकरणाची निवड करा जे तुम्हाला सोपं वाटतंय. आता हे दोन प्रकरणं जर एखाद्या विद्यार्थ्याने केली, अभ्यास चांगला केला तर आधीच्या प्रकरणाचे वीस आणि आत्ताच्या प्रकरणाचे वीस, किती मार्क मिळत आहेत? चाळीस. ऐंशी मार्काची प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. त्या ऐंशी मार्काच्या प्रश्नपत्रिकेत चाळीस मार्क हे फक्त दोन प्रकरणांसाठी. मग दोन प्रकरणं जर तुम्ही आत्ता राहिलेल्या चार दिवसामध्ये जरी केली तरी पण तुम्ही हे चाळीस मार्क आणि तिकडे वीस, साठ मार्क त्या विषयात मिळू शकतात. फक्त दोन प्रकरणांचा अभ्यास केला. एखादा विद्यार्थी म्हणेल, सर मग वर्षभर मी वाचलेले आहेत हे दोन प्रकरण मला चांगले येतात, मला अजून थोडे जास्त गुण मिळवायचे, अजून एक प्रकरण वाढवायचं त्याच्यामध्ये. वेळ असेल तुमच्याकडं, अभ्यास करू शकत असाल, अजून एक प्रकरण घ्या, त्याचा चांगला अभ्यास करा. त्याचा अभ्यास केल्यावर ते आणखी वीस मार्क वाढत आहेत. म्हणजे तीन प्रकरणांचा अभ्यास केला फक्त तीन, तरी तुमचे साठ मार्क झाले. होत आहेत ना साठ? मग अशा प्रकारे जर अजून एखाद्या प्रकरणाचा केला तर इथं कॅल्क्युलेशन करून पहा, ह्या प्रकरणाला वीस, ह्या प्रकरणाला वीस, ह्या प्रकरणाला वीस आणि चौथ्याही प्रकरणाला वीस, टोटल गुण किती होत आहेत? ऐंशी. ऐंशी मार्काचीच प्रश्नपत्रिका सोडवायची आहेत. चार प्रकरणं केले, ऐंशी मार्क झाले तुमचे.
त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, पॉलिटिक्सचा अभ्यास करणं फार इझी आहे, सोपं आहे. प्लेलिस्ट मी अपलोड करतो आहे. बारावी Politics I M P question दोन हजार चोवीस प्लेलिस्ट असेल, ओपन करा, त्यामध्ये दिलेले सर्व व्हिडिओ पहा. नक्कीच तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.